महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नेत्यांना होणारा सगळ्यात मोठा त्रास कुठला असेल असं तुम्हाला वाटतं? तो त्रास आहे जुन्या वक्तव्यांचा. आधीच्या पक्षात असताना केलेली वक्तव्य नेत्यांची पाठ सोडताना दिसत नाहीत. सध्या अजित पवारांमागे अशीच जुनी वक्तव्य हात धुवून लागली आहेत. पहा आमचा खास रिपोर्ट, Halkyat Ghya.
एकदम पक्का म्हणून माझी ओळख आज महाराष्ट्रामध्ये आहे.
दिसेना तिथं दिसेना, शोध कुठं, शोध कुठं, शोध कुठं.
मुख्यमंत्री झाले तर ते घोटाळा आणि मुख्यमंत्र्यांचं वक्तव्य हे काही सुटायला तयार नाहीये. स्टील 36,000 रुपये टन होतं, आता स्टील झालं 60,000 रुपये टन. घ्या आजचे दिवस. परंतु या मोदीला हटवा.
सांग सांग भोलानाथ हे गाणं शाळेत असताना सगळेच म्हणतात. शाळेला सुट्टी मिळणं, आठवड्यातून 3दा रविवार येणं वगैरे कल्पना चिमुकल्यांना सुखावून टाकतात. पण मुलं एक ना एक दिवस स्वतंत्र होतात आणि स्वतःचं स्थान निर्माण करण्यासाठी घरातून बाहेर पडतात.
आता आहे मला सवय, चुलत्याची लागली सवय, काय करू?
विशेषतः एका पक्षातला घरोबा संपवून नेते जेव्हा स्वतःचा संसार थाटतात तेव्हा त्यांची स्वप्न वेगळीच असतात. त्यातलं सगळ्यात मोठं स्वप्न काय असेल असं तुम्हाला वाटतं? तर ते स्वप्न असतं आपली जुनी वक्तव्य सगळीकडून डिलीट करता आली तर किती मजा येईल.
कमळाबाई, कमळाबाई.
पण जुनी वक्तव्य काही डिलीट करणं शक्य नसतं. मग अधूनमधून ती वक्तव्य अशी मानगुटीवर येऊन बसतात.
माझ्याच बारामतीच्या परिसरामध्ये येऊन तिथं धनगर समाजाला महाराष्ट्रातल्या त्यांनी आश्वासन दिलं की आमचं सरकार आणा, पहिल्या कॅबिनेटला धनगर समाजाला आरक्षण देतो. आता देवेंद्र फडणवीस कुठे गेले तर त्या भागामध्ये त्यांच्या नावाने गाणं लावलं जातं, क्या हुआ तेरा वादा. जाणीवपूर्वक जातीमध्ये, पंथामध्ये, धर्मामध्ये एक अंतर पाडण्याचं काम, त्याच्यातनं स्वतःची राजकीय पोळी भाजता येईल का काय, अशा प्रकारचा प्रयत्न आत्ताचं शिंदे फडणवीस सरकार करतंय.
ज्यांच्यासोबत घरोबा केला त्यांच्याविषयीची अशी जुनी वक्तव्य ऐकताना अजितदादांना काय वाटत असेल?
घोटाळा करूनच मुख्यमंत्री झाले तर ते घोटाळा आणि मुख्यमंत्र्यांचं वक्तव्य हे काही सुटायला तयार नाहीये. स्टील 36,000 रुपये टन होतं, आता स्टील झालंय 60,000 रुपये टन. घ्या आजचे दिवस.
पुढारी न्यूजवर जेव्हा मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची मुलाखत झाली तेव्हा आम्ही अजित पवारांना हाच प्रश्न विचारला होता. सध्या सोशल मीडियाचा काळ आहे आणि अनेक व्हिडिओ, जुनी संभाषणं, जुन्या क्लिप्स या व्हायरल होत असतात.
मागच्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात आपण बघितलं की वेगवेगळी सत्ता समीकरणं उदयाला आली. आत्ता ज्यावेळी तुम्ही तिघं एकत्र आहात आणि ज्यावेळी ह्या सगळ्या जुन्या क्लिप येतात, जुनी वक्तव्य येतात, आपण 6 महिन्यापूर्वी काय बोललो होतो, 1 वर्षापूर्वी काय बोललो होतो, ह्या क्लिप ज्यावेळी समोर येतात त्यावेळी काय वाटतं तुम्हाला?
त्यावेळेस आमच्या मनाला जे योग्य वाटत होतं ते आम्ही बोललो. आता आमचं मन बदललेलं आहे, आता आमच्याला जे योग्य वाटतं ते आता आम्ही बोलतो. शेवटी आम्हाला आमची आमची भूमिका मांडण्याचा अधिकार आहे आणि हे चालत राहणार. मी आपल्याला सांगतो, राजकारणामध्ये कुठल्याही ठिकाणी तुमच्याही क्षेत्रात कुणी कुणाचा कायमचा शत्रू नसतो आणि कुणी कुणाचा कायमचा मित्र नसतो. आज आता तुम्ही हे नवीन चॅनल आलंय, आता मी विचारलं का तुम्ही आजपासून कुठल्या चॅनलला आहे, तुमच्या मनात जे आलं ते तुम्ही केलं.
तर Ajit Pawar म्हणतात त्याप्रमाणे राजकारणात कुणीही कायमचा मित्र किंवा शत्रू नसतो. आता पुढच्या काही महिन्यात मित्र आणि शत्रू तेच राहतात की आत्ताची वक्तव्य पुन्हा फिरून मानगुटीवर बसतात हे लवकरच कळेल. अमोल जोशी, pudhari news, Mumbai.